हॅलो मित्रांनो, नमस्कार. आपली ट्रिप जात आहे आज. काल जी आपण भरलेली ट्रिप आहे ती आता पूर्ण करण्याची आहे आपण. आता आपण निघालो गाडी खाली करण्यासाठी. आता आपण आहोत पंपामध्ये. पंपामध्ये आपण डिझेल टाकत आहोत. एच पीच्या पंपामध्ये आपण डिझेल टाकत आहोत. हा डिझेल टाकत आहोत आपण आता. ही गाडी आपली, हे मीटर दिसत आहे आपल्याला. हे आता कसं पळत आहे ते. सात हजाराचं डिझेल आपलं पूर्ण झालेलं आहे आता टाकून. आपण सातच हजाराचं डिझेल टाकलं इथं या पंपामध्ये, एच पीच्या. पेंडगावचा पंप आहे हा. ही आपली गाडी. हा, आता आपण इथून निघणार आहोत. चला पुढं चालली आपली गाडी आता पुढच्या दिशेने. हा रोड मस्त आहे आणि ह्या उताराला गाडी लागली आहे. चाललो आहे आपली गाडी आता हळूहळू पुढच्या दिशेने, खाली करण्याच्या दिशेने आपली. इथं आपल्याला पहिलेच उशीर झालेला आहे निघण्यासाठी, त्याच्यामुळं आपलं चालले हळूहळू हळूहळू तरी बी. आता गाडी आलेली आहे पुढं. हे आहे औरंगाबादच्या नंतरचा टोल, करोडी. करोडी बायपास पार पार केल्यावर पुढं टोल लागतो हा धुळे हायवे. औरंगाबादच्या नंतर बाहेर निघल्यावर धुळे हायवेला. आता हा टोल आपण पार करणार आहोत. हा टोल पार करून आपल्याला पुढं बरंच जवळपास पन्नास, अजून एक टोल आहे पण तो पुढं आहे. पन्नास किलोमीटर जायचं आहे आपल्याला पूर्ण आहे ह्या टोल पार केल्यानंतर. त्याच्यानंतर आपण त्या आपल्याला जिथं गाडी खाली करायची तिथं पोहोचतो. चला आता टोल आलेला आहे. तर टोल जवळजवळ आल्यानंतर आपल्याला कॅमेरा बंद करावा लागेल. आता गाडी चालवावं लागते. मीच गाडी चालवतो, मीच हातात मोबाईल घेऊन शूटिंग पण करतो, त्याच्यामुळं मला थोडी अडचण होत आहे. चालू आहे आपलं. टोल पार झालेला आहे. आता पुढच्या दिशेने आपण निघलेलो आहोत. हे बघा, हे ही पंखा कशाचा आहे माहिती आहे का? हा पंखा आहे पवनचक्कीचा. लय लांब असतो. ते बघा किती लांब गाडी आहे. दोन पंखे आहे तिथं. आपल्याला टोल नाका पार केल्यानंतर ते दिसले होते इथं. ह्या गाड्या आहेत. ह्या पुढची दिशा बघून गाड्या चालतात त्या. त्यांच्या संग अजून दुसऱ्या दोन गाड्या असतात. ते रस्ता क्लिअर करूनच पुढं जातात. त्याच्यामुळे त्या तिथंच थांबलेल्या आहेत आता. चहा नाश्ता ते करून त्यांच्या हिशोबाने पुढं जावा. मोकळा रस्ता सा सापडन त्यांना पुढं, अडचण नसेल तर ते निघतात.
चला आता आपण जवळपास आलोच आहोत आता कन्नडमध्ये. कन्नडमध्ये आपण पोहोचलो आहोत. ही कन्नडमध्ये आपण एंट्री केलेलीच आहे आता इथं. ठीक आहे, आपण हायवे सोडून आता आतमधल्या रस्त्याला एक गाडी आपली खाली करायला लावलेली आहे. चालू केली त्यांनी आता खाली करायची गाडी. आता काही वेळात आपली गाडी खाली होऊन जाईल. सुरुवात केली त्यांनी. चला पूर्ण गाडी आपली खाली झालेली आहे. आता आपण मोकळी ही आपली अनलोडिंग पण झालेली आहे सगळी ट्रिप. त्याच्यामुळं आता आपण पुढं भरण्याच्या दिशेने आपली गाडी भरायला जायचं आहे पुन्हा. आता ही गाडी खाली झालेली आहे आपली ही ट्रिप.